33 जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या खात्यात आज अतिवृष्टी आणि महापुराची nukshan bharpai जमा होणार आहे. राज्यातील 21 लाख शेतकऱ्यांना 1356 कोटी वाटप होणार आहे. सर्व जिल्ह्यांचे पंचनामे अहवाल शासनाला सादर झाले.
राज्यातील शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अतिशय महत्त्वाचे 10 मोठे निर्णय घेण्यात आले आहे. रबीतही शेतकऱ्यांना खतांची चिंता, कारण चीनने पुन्हा युरियासह विशिष्ट खताची निर्यात थांबवली. भारतामध्ये विशिष्ट खतापैकी सुमारे 95% खते चीनमधून दरवर्षी आयात करण्यात येते, परंतु या खताची चीनने निर्यात थांबवली असल्यामुळे युरिया आणि DAPचे दर 10 ते 15% महागणार आहे. राज्यात पुढचे 2 दिवस पाऊस पडण्याचा अंदाज. मराठवाडा, उत्तर महाराष्ट्राला पावसाचा येलो अलर्ट, मात्र विदर्भामध्ये कोरडे वातावरण राहण्याचा अंदाज. दिवाळीनंतर आता राज्यामध्ये पावसाची हजेरी लागू शकते, भारतीय हवामान खात्याची माहिती. दिवाळी उलटून गेल्यानंतरही सोयाबीन खरेदीचा घोळ सुरूच. राज्यातच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये सोयाबीनचा भाव हमीभावापेक्षा 1500 रुपयांनी कमी आहे. आजही सोयाबीनला 3500 ते 4000 रुपयांच्या दरम्यान विकले जात आहे. त्यामुळे हमीभाव केवळ कागदावरच. पहिल्याच वेचणीचा कापूस कवडीमोल दरामध्ये देत आहे खाजगी व्यापाऱ्यांच्या दारात. अतिवृष्टीमुळे कापूस भिजला, त्यातच भावही घटले आहे. केंद्र सरकारद्वारे कपाशीवर 31 डिसेंबरपर्यंत आयात शुल्क माफ केल्यामुळे भारतामध्ये प्रचंड प्रमाणात कापसाची आयात झाली आहे. कांद्याचे दर हजाराच्या खाली. लासलगाव बाजार समितीमध्ये दिवाळीनंतर आज सकाळी कांद्याच्या लिलावाला सुरुवात झाली. कांद्याला कमाल 1156 रुपये तर किमान 351 रुपयांचा भाव, तर कांद्याला सरासरी दर 975 रुपये मिळाला आहे. दर घसरल्याने टोमॅटो उत्पादक शेतकरी झाले संतप्त. सोलापूर धुळे महामार्गावर शेतकऱ्यांनी केला रास्ता रोको आंदोलन, वाहतुकीचा झाला खोळंबा. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोला दर मिळत आहे 2 रुपये ते 4 रुपये प्रति किलोचा, म्हणून शेतकरी लिलाव बंद पाडले. मोदी फडणवीसांनी केली शेतकऱ्यांची फसवणूक, काँग्रेसचा आरोप. सोयाबीनला 6000 रुपयांचा हमीभाव का देत नाही? मोदीने सोयाबीनला 5328 रुपये प्रति क्विंटलचा हमीभाव जाहीर केला, परंतु प्रत्यक्षामध्ये सोयाबीनला 3500 रुपये इतका कमी भाव मिळत आहे. राज्यातील विमुक्त जाती भटक्या जमातींच्या नागरिकांना मिळणार ओळखपत्र. राज्यस्तरापासून तालुकापर्यंत समित्या कार्यरत. उत्कृष्ट काम करणाऱ्या गाव, तालुका, नगरपरिषदांना शासनामार्फत देणार पुरस्कार. अतिवृष्टीनंतर शेतकऱ्यावर आता अवकाळीचे संकट. यंदाच्या वर्षी नैसर्गिक संकट शेतकऱ्यांचा पिच्छा सोडत नसल्याचे चित्र दिसून येत आहे. राज्यात यावर्षी अतिवृष्टीचा धुमाकूळ घातला होता, तर आता अवकाळी पावसाने सुद्धा शेती पिकांचे नुकसान होऊ शकते.
विनापरवाना ऊस गाळप सुरू केल्याप्रकरणी 5 साखर कारखान्यांना दिला नोटिसा. राज्यात यंदाच्या गाळप हंगाम 2025-26 मध्ये सातारा आणि सोलापूर जिल्ह्यातील 5 साखर कारखान्यांना नोटीस दिली असून उद्या सुनावणी आहे. भारतातून 300 कोटींची शेणांची निर्यात. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये गायीच्या शेणाला चांगली मागणी भेटत आहे. भारत जवळपास 10 देशांना शेणाची निर्यात करत असून या यादीमध्ये अमेरिका दुसऱ्या तर चीन चौथ्या क्रमांकावर आहे. कपाशीवर बोंडअळीचा प्रादुर्भाव, शेतकऱ्यांनो वेळीच व्यवस्थापन करा, कृषी विभागाची माहिती. यावर्षी अतिवृष्टीमुळे कपाशीवर गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव आतापासूनच दिसत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना योग्य ते उपाययोजना करण्याचे आवाहन. शेतकऱ्यांची दिवाळी गोड, अनुदानाचे 199 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा. अनेक जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी व ढगफुटी सदृश्य पावसामुळे शेतीपिकांचे मोठे नुकसान झाले होते. त्यामुळे अशा शेतकऱ्यांना हेक्टरी 8,500 रुपयांचे वाटप आता करण्यात येत आहे. हुमणी अळीमुळे 13,000 हेक्टर पिकांचे झाले मोठे नुकसान. शेतकऱ्यांना मदत मिळणार कधी? यावर्षी शेती पिकांचे नुकसान झाल्यामुळे शेतकऱ्यांना कर्जफेड, पुढील हंगामासाठी तयारी आणि घरखर्च यावर आर्थिक ताण पडणार आहे. यावर्षी रब्बी हंगामामध्ये पेरणी क्षेत्र वाढणार, गव्हाला अधिक पसंती. यावर्षी जास्त पाऊस पडल्यामुळे सर्व जलसाठे भरले आहे. रेशन दुकानामध्ये ज्वारीचे वाटप आता सुरू झाल्यामुळे रब्बीतील गव्हाचे दर वाढणार आहे. कुठे एकरी 2 क्विंटल तर काहींच्या पदरी सोयाबीनचा एकही दाणा नाही. अतिपावसाने यावर्षी अनेक जिल्ह्यांमध्ये सोयाबीनच्या शेतामध्ये गवत वाढले, तसेच शेंगाही भरल्या नाही. त्यामुळे सोयाबीनचा एकरी उतारा घसरला आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये सांगोल्यातील अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी 28 कोटी 74 लाख रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा. शेतकऱ्यांना फार्मर ID eKYC करण्याचे प्रशासनाकडून आवाहन. कफ सिरप साठ्यासंदर्भामध्ये जिल्ह्यात कारवाई सुरू. डॉक्टरांच्या चिठ्ठीशिवाय लहान मुलांना कफ सिरप विकू नये असे आदेश राज्य सरकारने दिले आहे. मात्र या आदेशाचे पालन कितपत होते यात शंका आहे. अतिवृष्टीनंतर आता शेतकऱ्यांना जनावरांच्या लंपीचे संकट. सध्या राज्यामध्ये जनावरांमध्ये होणाऱ्या लंपी या विषाणूजन्य आजाराचे प्रमाण वाढत आहे. त्यामुळे जनावरांना अंगावर मोठे फोड येणे, चारा खाणे पिणे बंद करणे ही प्रमुख जनावरांची लक्षणे आहे. झेंडू फुलांना योग्य दर नसल्यामुळे उत्पादकांचे झाले मोठे नुकसान. दिवाळी दसऱ्या दिवशी झेंडू फुलाची मोठी मागणी राहील या आशेने शेतकऱ्यांनी फुल शेती केली, परंतु बाजारामध्ये दर घसरल्यामुळे मिळाले नुकसान. फार्मर आयडीच्या अटीत अडकली अतिवृष्टीची मदत. आयडी असलेल्या शेतकऱ्यांना मदत जमा होत आहे. अजूनही राज्यातील 25 ते 40% शेतकऱ्यांकडे फार्मर आयडीच नाही. फार्मर आयडीची अट रद्द करण्याची शेतकऱ्यांची होत आहे मागणी.
सोयाबीन कापसाची होळी करून काँग्रेस कार्यकर्त्यांनी नोंदविला निषेध. नैसर्गिक आपत्तीपासून वाचलेले सोयाबीन आणि कापसाला खुल्या बाजारामध्ये कवडीमोल दर मिळत असल्यामुळे सरकारविरोधी करण्यात आले आंदोलने. अचानक आलेल्या पावसाने बिघडविले शेतकऱ्यांचे गणित. चांदूर रेल्वे मार्केट परिसरामध्ये आज सकाळी पाऊस पडल्याने सोयाबीन भिजले आहे, त्यामुळे झाले शेतकऱ्यांचे नुकसान. आश्चर्यक सोने तब्बल 10,000 रुपयांनी झाले स्वस्त. भारत अमेरिका यांच्यातील व्यापारविषयक संबंधातून सुधारणा झाल्यामुळे दरात झाली घसरण. आजचे सोने आणि चांदीचे दर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. 6 लाख सरकार देणार अशी कोणती योजना आहे? हे बघा, रस्त्यावरील खड्डेमुळे जखमी किंवा जीव गमवावा लागलेल्यांना संबंधितांना nukshan bharpai देण्यात येत आहे. pmkisan निधी योजनेचा 21वा हप्ता आणखी एका राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आला आहे. जम्मू आणि काश्मीर राज्यातील शेतकऱ्यांना वेळेच्या आधीच हप्ता जमा करण्यात आला आहे. त्यानुसार महाराष्ट्रातही नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा हप्ता जमा करण्यात येऊ शकतो. राज्यातील 34 जिल्ह्यातील 59 हेक्टर क्षेत्र बाधित झाले. जून ते सप्टेंबरपर्यंत झालेल्या अतिवृष्टीचा राज्याला जबर फटका बसला असून अनेक शेतीपिके उद्ध्वस्त झाले आहे. अशांना आर्थिक मदत ही दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार 900 कोटी रुपयांची सरकारी मदत. ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये अतिवृष्टीने 4.75 लाख हेक्टर क्षेत्रापेक्षा अधिक शेती क्षेत्राचे झाले होते नुकसान. खरीप पिकाचे नुकसान झाल्यामुळे आता शेतकऱ्यांना मिळणार भरपाई. सणासुदीमध्ये आनंदाचा शिधा बंद, आनंदावर आले विरजन. महाराष्ट्रातील जनता यावेळी होणार नाही, कारण सरकारने आनंदाचा शिधा रेशन न देण्याचा निर्णय घेतला आहे. कुंभमेळा तयारीसाठी 8,719 कोटींचा निधी मंजूर. नाशिक येथे 2027 मध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी विविध विकास कामाकरिता 8,719 कोटी रुपयांचा आराखडा तयार करण्यात आला आहे. नव्या सोयाबीनला 4,111 रुपयांचा प्रति क्विंटलचा दर मिळत आहे. सततच्या पावसामुळे खरीपातील सोयाबीनचे मोठे नुकसान झाले. त्यामधील काही शेतकऱ्यांना पीक वाचवण्यामध्ये यश आले, परंतु बाजारातील सोयाबीनचे कमी दरमुळे उत्पादन खर्च निघणे कठीण. दिव्यांगाचा उदरनिर्वाह भत्ता दिवाळीपूर्वी द्यावा. राज्यातील दिव्यांग लाभार्थ्यांसाठी दिव्यांग हक्क अधिनियम कायदा 1995 नुसार मिळणाऱ्या सर्व सवलती दिव्यांगांना द्यावे व उदरनिर्वाह भत्ता दिवाळीपूर्वी द्यावी अशी मागणी करण्यात येत आहे. शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपयांची आर्थिक भरपाई द्या, यासाठी बैलगाड्यासह केली शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलने.
1.25 लाख हेक्टरवरील खरीप पिकांचे झाले नुकसान. शासनाकडून मदत वितरणास आजपासून सुरुवात. जून ते सप्टेंबरमध्ये अतिवृष्टीचा फटका बसलेल्या अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आजपासून आर्थिक निधी जमा करण्यात येत आहे. 20 गुंठे फुल शेतीतून घेतले 2.5 लाख रुपयांचे उत्पन्न, 4 महिन्यातील कमाई. सातारा जिल्ह्यातील कोनंद येथील शेतकऱ्यांची यशोगाथा. अतिवृष्टी व खराब हवामानामुळे येणाऱ्या संकटावर मात करत शेतकऱ्यांनी मारली मजल. अतिवृष्टीच्या तडाख्यातून वाचलेल्या सोयाबीन काढणीला आला वेग. सोयाबीनला घरी आणेपर्यंत एकरी 20,000 रुपयांचा खर्च येतो. त्यातच बाजारामध्ये सोयाबीनला हमीभाव मिळणे कठीण. यावर्षी कापूस व सोयाबीनच्या उत्पन्नामध्ये मोठी घट होणार आहे. तहसील कार्यालयावर आदिवासी समाजाचा आरक्षण बचावासाठी मोर्चा. आदिवासी समाजामध्ये इतर प्रवर्गाला समावेश करू नये या मागणीसाठी ठिकठिकाणी आदिवासी बांधवाकडून.